नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण शरीराला उष्णता प्रदान करणारं मस्त असं गरमागरम टोमॅटोचं सूप. मार्केटमध्ये भरपूर अशी मस्त लालबुंद टोमॅटो आलेली आहे आणि स्वस्तसुद्धा झालेली आहे. तर अशा थंडीच्या दिवसात आज आपण मस्त टोमॅटो सूप बनवूया. तर चला कसे बनवले ते बघूया. तर सुरुवातीला आपण साहित्य बघूया. तर इथे मी अर्धा किलो टमाटे घेतलेले आहे आणि मोजून जर म्हणणार तर चार ते पाच टोमॅटो आहे. त्यानंतर अर्धा मी इथे बीट घेतलेला, एक छोटा कांदा मी इथे कट करून घेतलेला आणि जो कोथिंबीर असतो त्याचे आपल्याला आवर्जून इथे काड्या घ्यायच्या आहे. एक लसूण इथे कट करून घेतलेला, थोडंसं आलं घेतलेलं. नंतर इथे काही मसाले घेतले, तर एक दालचिनीचा तुकडा घेतलेला, एक तेजपत्ता घेतलेलं आणि पाच सहा इथे मी मिरी घेतलेली आणि थोडं इथे आपल्याला बटर घ्यायचं आहे. तर चला आता ते कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि थोडंसं आपल्याला यामध्ये बटर घालायचं. नंतर जे लसूण आपण कट केलेला तो घातला, आलं घातलेलं, जो कांदा आपण कट करून घेतलेला तो घातलेला, तेजपत्ता घालायचं, दालचिनी आणि इथे मी पाच सहा मिरे घेतलेले होते ते यामध्ये मी घालते. आता हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, याचा आपल्याला कलर वगैरे चेंज करायचं नाही. हलकंसं परतून झाल्यानंतर जे कोथिंबीरच्या काड्या आपण घेतलेल्या त्या यामध्ये मी कट करून घातलेल्या, अर्ध बीट कट करून घेतलेलं ते घातलेलं, बीट आवर्जून घाला, याने कलर खूप छान येतो. त्यानंतर जे टोमॅटो इथे मी कट करून घेतलेले होते ते घातलेले, थोडंसं म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. छान असं आपल्याला हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाणी न घालता मध्यम आचेवर हे आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. एक पाच मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता छान त्याला मीठ टाकल्यामुळे आणि टोमॅटोमुळे पाणी सुटलेलं आहे आणि हे आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दोन ग्लास पाणी घालतीये. तर पाणी हे आपल्याला इथे थंड घालायचं नाही, इथे मी पाणी कोमट करून घेतलेलं ते यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी इथे मी दोन ग्लास घातलेलं आहे. अर्धा किलो टमाट्यासाठी दोन ग्लास हे परफेक्ट इथे पाण्याचं प्रमाण आहे. पाणी घातल्यानंतर एक पाच ते सात मिनिट मी झाकण ठेवून मध्यम आचेवर हे सगळे टोमॅटो इथे शिजवून घेतलेले आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे शिजवून घेतलेलं संपूर्ण साहित्य आपल्याला एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी गाळून घेतेय. यासाठी मी इथे एक चाळणी घेतलेली आणि चाळणीवर आपल्याला हे पाणी संपूर्ण असं गाळून घ्यायचं आहे आणि जो वरती जो टोमॅटोचा भाग आहे तो आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण तेजपत्ता घातलेला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे याची चव संपूर्ण आपल्या सूपमध्ये आलेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान चम्मचच्या साहाय्याने स्मॅश करायचं आणि उरलेलं साहित्य आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता राहिलेलं संपूर्ण जे जाडसर साहित्य आहे ते मी संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतेय. आता हे आपल्याला गरमागरम वाटायचं नाही, हलकंसं गरम असताना किंवा गार झाल्यावर हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता जे साहित्य आपलं बघू शकता गार झालेलं आहे, हलकंसं गरम आहे, हे आता मी मिक्सरला फिरून घेतेय. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही, तेवढंच साहित्य आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे.
आता हे वाटलेलं संपूर्ण साहित्य आपल्याला चाळणीच्याद्वारे जे आपण पाणी गाळून घेतलेलं त्यामध्ये आपण गाळून घेतोय. आपण संपूर्ण साहित्य हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि असं गाळून घेतलं तर काहीच वाया जात नाही आणि यातील जे पोषक घटक आहे ते संपूर्ण आपल्याला सूपद्वारे मिळतात. तर अशा प्रकारे मी इथे संपूर्ण साहित्य असं चम्मचच्या सहाय्याने गाळून घेतलेलं आहे. तर इथे संपूर्ण साहित्य छान असं गाळून झालेलं आहे. आता आपल्याला जे सूप आपण तयार करून घेतलेलं ते परत आपल्याला एक पाच मिनिट गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच साखर घालते आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. त्यानंतर इथे चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं, थोडंसं मिरची पावडर यामध्ये मी घालते आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये बटर घालायचं आहे. बटर घातल्याने छान रेस्टॉरंटसारखी आपल्या सूपला चव येते. त्यानंतर इथे एक चम्मच आपल्याला टोमॅटो केचप घालायचं किंवा मग टोमॅटो सॉस घातला तरी चालेल. तर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं इथे आपलं टोमॅटोचं सूप तयार झालेलं आहे. हे मी एक पाच मिनिट इथे उकळून घेतलेलं. तर मस्त इथे रेस्टॉरंट स्टाईल टोमॅटोचं सूप तयार झालेलं आहे. थंडीच्या दिवसात टोमॅटो सार हे एक अत्यंत आवडता पदार्थ ठरतो. गरम मस्त मसालेदार चवीला रुचकर हे टोमॅटोचं सूप शरीराला उष्णता प्रदान करतं. हिवाळ्यामध्ये हे सूप प्यायल्याने शरीरातील थंडावा दूर होतो. टोमॅटोमध्ये भरपूर असं पाणी असतं, फायबर आणि व्हिटॅमिन सी असतं, यामुळे ते हिवाळ्यात शरीराला खूप आवश्यक ठरतात. तर यामध्ये मी थोडीशी साय फेटून घालते, हे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजची किचन टिप बघूया. कोणतेही कडधान्य शिजवताना त्यात एक चमचा मेथीदाणे घालावे, यामुळे कडधान्य पचायला हलके जाते. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.